नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, एक छोटीशी आठवण मी आपल्याला करून देतो की जर आपण आमच्या चॅनलला अद्यापि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे नोटिफिकेशन्स कायम मिळत राहतील. बेल आयकॉनवर क्लिक करून आपण ही लिंक इतरांबरोबर शेअर करावी असं देखील मी आपल्याला विनंती करत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. याच कथांच्या सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक नवीन वेगळी रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अज्ञाताचे गूढ. श्रोते हो, ही कथा धनंजय कथा आहे. म्हणजे या कथेचा नायक धनंजय हा सुप्रसिद्ध गुप्तहेर आहे. धनंजयाचे चहापान चालू असताना त्यांना तार मिळाली. चोरी झाली आहे, फारच वाईट गोष्ट. सरकारला आम्ही कर भरतो तो कशासाठी? 32 रुपये 4 आणे आणि 9 पैसे चोरले गेलेत. रक्कम मोठी नाही, पण तत्वासाठी झगडलं पाहिजे. आपण ताबडतोब निघून या आणि चोराला पकडा. संध्याकाळच्या गाडीने या, मी वाट पाहतोय. बाळ टिल्लू. धनंजय ती तार वाचत असताना आपल्या मदतनीसाकडे पाहत होते. तार वाचल्यानंतर दोघेही मोठ्याने हसले. टिल्लूंचा स्वभाव काही बदलणार नाही, छोटू म्हणाला. आपले सर्व महत्वाचे काम सोडून यांचे ते 32 रुपये 4 आणे 9 पैसे शोधण्यासाठी शिवाजीनगर येथील एका भिकार घराला ताबडतोब भेट द्यावी असं त्यांचं म्हणणं होतं. टिल्लूच्या विसराळूपणामुळे त्यांच्या हिशोबात काहीतरी चूक झाली असावी अशी माझी खात्री आहे. टिल्लू कधी हिशोब ठेवीत असतील असं मला वाटत नाही, धनंजय हसून म्हणाले आणि त्यांनी लागलीच तारेला उत्तर पाठवलं. कामामुळे सवड नाही, पोलिसांपेक्षा आम्ही काय जास्त वेगळं करणार? धनंजय. या उत्तराने टिल्लू गप्प बसतील असं त्यांना वाटलं होतं, पण ते चुकीचं ठरलं. 12 वाजता टिल्लूंची आणखीन एक तार त्यांना मिळाली. ऐन संकटाच्या वेळी मदत नाकारता म्हणजे काय? आपल्या मैत्रीला काहीच किंमत नाही की काय? संध्याकाळी स्टेशनवर हजर राहतो. धनंजयनी त्याही तारेला उत्तर पाठवले. येता येणार नाही, वाट पाहू नका. धनंजय. 4 वाजता टिल्लूंची तिसरी तार आली. मला मोठा धक्काच बसलाय. चोरी झाली आहे, मी संकटात आहे. तुम्ही डिटेक्टिव्ह कशासाठी झालात? ताबडतोब या. बाळ टिल्लू.
धनंजयांनी या तारेला काहीच उत्तर दिलं नाही. बाळ टिल्लू ठराविक वेळी आपल्या जुनाट मोटारीने स्टेशनवर आले. धनंजय त्या रात्री आपल्या घरी मुक्काम करतील अशी त्यांची अपेक्षा असल्यामुळे त्यांनी बाजारातून काही खाद्यपदार्थ विकत घेतले होते. गाडीचा सिग्नल पडलेला पाहताच टिल्लू धापा टाकीत प्लॅटफॉर्मवर गेले. बाळ टिल्लू कलावंत होते, चित्रकार होते आणि लेखकही होते. पण आतापर्यंत कोणत्याही मासिकात त्यांचं एखादं चित्र किंवा लेख प्रसिद्ध झाला नव्हता. टिल्लू नाउमेद झाले नव्हते. त्यांची चिकाटी जबरदस्त होती. कधीतरी आपण भारतातील एक सर्वश्रेष्ठ चित्रकार व लेखक ठरणार अशी त्यांची खात्री होती. टिल्लूचे वय 50च्या घरात होते. टिल्लू ठेणगे आणि हाडकुळे होते. ते नेहमी घाईत असत. त्यांचा चेहरा नेहमी प्रसन्न असे. टिल्लू कमालीचे विसरभोळे होते, पण धनंजयांना ते आवडत असत. इतकेच नव्हे तर मोठे मोठे सरकारी अंमलदार आणि बडे लोक या हाडकुळे आणि विक्षिप्त माणसाला का भेटायला येतात याचं शिवाजीनगरातील रहिवाशांना नवल वाटे. टिल्लूत काहीतरी आकर्षण होतं हे नक्की. या गाडीनं धनंजय आले नाहीत हे पाहताच टिल्लूंची अतिशय निराशा झाली. गार्डाचा हात पकडून आपण सर्व डबे तपासून पाहीपर्यंत गाडी थांबवावी अशी त्यांनी मागणी केली, पण ती फेटाळण्यात आली. हे मोठे विलक्षण नाही का? खुन्याचा शोध करायचा नाही तर व्हावे कशाला डिटेक्टिव्ह? टिल्लूंनी रागाने गार्डाला विचारले. गार्डानं त्यांना उत्तर दिलं नाही. तो किंचित हसला आणि शिटी फुंकून तो आपल्या डब्यात शिरला. आगगाडी अगदी नाहीशी होईपर्यंत टिल्लू रागारागानं प्लॅटफॉर्मवर उभे होते. गाडी दिसेनाशी झाली. टिल्लूंचा चेहरा पाहून एक स्त्री त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली. बाळाभाऊ, तुमचा चेहरा इतका चिंताग्रस्त का दिसतोय? काही विशेष तर घडलं नाही ना? चोरी झाली आहे, टिल्लू म्हणाले. पण त्यांनी प्रश्न विचारणाऱ्या स्त्रीकडे पाहिले. ती स्त्री उंच होती व तिचं सर्व केस शुभ्र होते. ती आपली शेजारीण आहे हे टिल्लूंच्या लक्षात येताच ते म्हणाले, गोदावरीबाई, तुम्हाला तर ते माहितीच आहे. मी ती गोष्ट तुम्हालाच प्रथम सांगितली. माझी खिडकी मोडली गेली, कपाट उघडण्यात आलं आणि 32 रुपये 4 आणे 9 पैशाची चोरी झाली. होय, त्या सकाळी तुम्ही 5 वाजता येऊन आम्हाला उठवलं होतं आणि ती बातमी सांगितलीत. माझ्या संध्यानंच ती बातमी तुमच्या वतीनं पोलिसांना कळवली, गोदावरी बाई म्हणाल्या. होय, तुमची संध्या फारच गोड आहे. हां, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे हा काका, कोणीतरी त्यांच्या कानात म्हणालं. तो आवाज ऐकताच टिल्लू एकदम दचकले. त्यांच्या पाठीमागे उभी असलेली संध्या मोठ्याने हसली. तुझं नाव काढलं आणि तू हजर, पण तुझा तो जोडीदार कुठे आहे? गोदावरीबाईंनी त्यांच्या हाताला हळूच चिमटा काढून संध्येच्या शेजारी दोन तरुण उभे आहेत हे त्यांच्या लक्षात आलं. तुम्ही दोघेही चांगले सशक्त आहात, सुंदरही आहात, टिल्लू त्या दोघा तरुणांकडे पाहत म्हणाले. पण तुम्ही दोघेही काही फारसे खुशीत दिसत नाही.
विषय बदलण्याच्या हेतूनं संध्या म्हणाली, तुम्हा दोघांपैकी कोणीतरी एकानं आपणासाठी भाड्याची मोटर आणली तर बरं होईल. ते ऐकताच त्या दोघा तरुणांनी एकदम हालचाल केली. त्यांच्यापैकी एक जण मध्यम उंचीचा व सशक्त होता. त्यानं भपकेबाज पोशाख धारण केला होता. त्याचं नाव मकरंद असं होतं. तो म्हणाला, मी टॅक्सी घेऊन येतो. उंच आणि सशक्त अरविंद काही बोलला नाही, पण त्या दोघांनाही टॅक्सी आणावयास जाण्याची काही जरुरी भासली नाही. टिल्लू त्या दोघांकडे लक्षपूर्वक पाहत होते. ते एकदम म्हणाले, टॅक्सी? तुम्हाला टॅक्सीची काय गरज? घरी जाण्यासाठी. आम्ही चौघेही देहू येथे गेलो होतो. पण माझी मोटार आहे ना, टिल्लू म्हणाले. निदान असावी असं वाटतंय. अरे च्या, आता आठवले, मी ती इथेच कुठेतरी लावली होती. टिल्लू जणू काय आपली मोटर प्लॅटफॉर्मवरच आहे अशा रीतीने आजूबाजूला पाहू लागले. संध्येने त्यांचा हात धरून त्यांना बाहेर उभ्या असलेल्या त्यांच्या मोटारीकडे नेले. शाबास संध्या, तुझं आभार कसे मानावे हे समजत नाही. आपल्या हातातील पुडकी तिच्या हातात देत आणि मोटारीत चढत टिल्लू म्हणाले, तू जितकी सुंदर आहेस तितकीच हुशार आहेस. हा बरं, नमस्ते. तुझ्या आईलाही माझा नमस्कार सांग. पण बाळाभाऊ, तुम्ही आम्हाला तुमच्या मोटारीतून नेणार होतात ना? जवळच उभ्या असलेल्या गोदावरीबाई म्हणाले. मी तसं म्हणालो काय? टिल्लू म्हणाले. काही कल्पना नाही. बसा ना मोटारीत. पण तुम्हाला जायचंय कुठे? अहो आमच्या घरी. संध्या त्यांच्याजवळ बसत हसून म्हणाली. आम्ही तुमच्या शेजारीच नाही का राहत? अगं ते मला माहीत नाही का? हसून टिल्लू म्हणाले. सर्वजण मोटारीत बसल्यानंतर त्यांनी मोटार सुरू केली. तू जेव्हा प्रथम आमच्या शेजारी राहावयास आली तो दिवस मला आठवतो. अगदी चमत्कारिक दिसत होतीस तू. अगं एकदा तर असं झालं. ते पुढे काय सांगणार याची कल्पना संध्याला होती. तो विषय बदलण्याच्या हेतून ती म्हणाली, काका, तुमच्या चोराला पोलिसांनी अद्याप पकडलं की नाही? नाही, रागानं टिल्लू म्हणाले. माझ्या घरी येऊन मला मूर्खासारखे प्रश्न विचारण्यापलीकडे त्यांनी काही केलं नाही. खरोखरच कपाटात पैसे होते का? मी किती वाजता झोपलो? चोरी झाली मला कधी समजलं? वगैरे अनेक प्रश्न त्यांनी मला विचारले. मी त्या दिवशी पहाटे 5ला उठलो आणि त्यावेळी माझी खिडकी उघडली असल्याचे मी पाहिले. गेल्या 15 दिवसात शिवाजीनगरमध्ये झालेली चौथी चोरी, मकरंद म्हणाला. तो आणि अरविंद गेले 4 दिवस गोदावरीबाईंच्याच घरी राहत होते. टिल्लूंच्या घरात चोरी झाली त्यावेळी तेही तिथे हजर होते आणि त्यांनी या चोरीची हकीकत यापूर्वी अनेकदा ऐकली होती. पाचवी चोरी, अरविंद म्हणाला. आपल्या प्रतिस्पर्ध्याला शब्दात पकडण्याची एकही संधी तो वाया घालवत नसे. त्या म्हाताऱ्या दुकानवालीवर ज्यानं हल्ला केला तोच या बाजूला फिरत आहे असा पोलिसांचा तर्क आहे. अलीकडे कोणीतरी चोर आपल्या आजूबाजूच्या घरात चोऱ्या करत असतो हे खरं आहे, संध्या म्हणाली. ते ऐकून आपल्या आईला भीती वाटते असं दिसताच ती आपल्या आईला म्हणाली, आई घाबरू नकोस, तो आपल्या घरी आला तर आपण त्याचा चांगला समाचार घेऊ.
हो, अगदी खात्रीने, मकरंद म्हणाला. जर तुम्ही मला आणखी 8 दिवस आपल्या घरी राहू दिलत ना तर मी त्याचा बंदोबस्त करतो. हां, मी पण मोकळाच आहे, अरविंद म्हणाला. गोदावरीबाई हसून म्हणाल्या, चोर असो वा नसो, तुम्ही दोघेही माझ्या घरी तुमची इच्छा असेल तितके दिवस राहा. मी काही त्या चोराला घाबरत नाही. इतके वर्ष मी त्या घरात या संध्येला बरोबर घेऊन राहिलेले आहे. आपल्या आईच्या मनात कोणती खळबळ चालली आहे असे संध्याने ओळखले. आपले वडील जर हयात असते तर बरं झालं असतं असंच आपल्या आईला वारंवार वाटतं हे तिला माहीत होतं. आपला बाप कसा होता हे संध्येला जरी आठवत नसलं तरी त्याच्यासंबंधी अनेक गोष्टी आपल्या आईच्या तोंडून ऐकल्या होत्या. आपल्या धिप्पाड हसतमुख वडिलांचा फोटो ती रोज पाहत होती. तिचे वडील साहसी होते आणि भटक्या वृत्तीचे होते. त्यांनी जगभर प्रवास केला होता आणि कुठल्या तरी दूर प्रांतात संध्येच्या जन्मापूर्वी ते अपघातात मरण पावले होते. तिची आई शिवाजीनगरात एक घर विकत घेऊन राहू लागली होती. आपल्या वडिलांच्या साहसाच्या आणि भटक्या वृत्तीच्या अनेक गोष्टी संध्येनं आपल्या आईच्या तोंडून ऐकल्या होत्या आणि त्या सर्व गोष्टी तिच्या तोंडपाठ झाल्या होत्या. तिचे वडील जरी भटक्या वृत्तीचे होते तरी तिची आई मात्र कित्येक वर्षात शिवाजीनगरची हद्द सोडून बाहेर गेली नव्हती. फक्त आजच ती आपल्या दोन्ही पाहुण्याच्या आग्रहामुळे देहू येथील तुकाराम बुवांच्या समाधीच्या दर्शनासाठी जायला तयार झाली होती. मी रात्रभर तुमच्या घराभोवती पहारा करीन, अरविंद म्हणाला. त्याचं ते उद्गार ऐकून संध्या भानावर आली आणि तिनं अरविंदाकडे नजर फिरवली. गरीब बिचारा अरविंद आपणासाठी किती चिंता करतो. अगदी लहानपणापासून ती त्याला ओळखत होती. इमानी कुत्र्याप्रमाणे तो तिच्याभोवती घोटमळत असतो. तो जरी मितभाषी आणि लाजरा होता तरी त्याचा तिला नेहमी मोठा आधार वाटत असे. नंतर तिने त्याच्या बाजूलाच बसलेल्या मकरंदकडे बघितले. पहारा ठेवण्यात काही अर्थ नाही असं तो तावातावानं अरविंदला सांगत होता. पहारा करण्यात वेळ दवडण्यापेक्षा आपण खिडक्या व दारे यावर चोराला पकडण्यासाठी सापळे तयार करू असं तो म्हणत होता. मकरंदाकडे पाहत असताना संध्येच्या मनात अनेक विचार येत होते. अरविंदाबद्दल तिला मुळीच परकेपणा वाटत नव्हता, पण तो अगदी साधा होता. मकरंदाचे हास्य आणि त्याचे बोलणे चालणे आणि वागण्याची पद्धत यात एक प्रकारची आकर्षकता होती. त्यामुळे तिचे चित्त त्याच्याकडे ओढ घेत होते. शिवाजीनगरातील ठराविक वातावरणाचा तिला कंटाळा आला होता. एकाच प्रकारचे राहणे, एकाच तऱ्हेचे आजूबाजूचे लोक, ठराविक बोलणे, ठराविक हालचाली या सर्व गोष्टींचा तिला वीट आला होता. आपल्या भटक्या वृत्तीच्या वडिलांप्रमाणे नाना देश पाहावे, हिंडावे, फिरावे असं तिला वाटे आणि या सर्व गोष्टी मकरंद तिला देण्यास समर्थ होता. त्याच्या उलट अरविंदची स्थिती होती. एकतर मकरंद इतका तो संपन्न नव्हता. शिवाजीनगरातील आपल्या वडिलोपार्जित घराचा त्याला अभिमान होता. घरच्या गाई म्हशींची आणि शेतीची व्यवस्था करण्यात त्याला आनंद होत असे. अरविंदाबरोबर जर आपण विवाह केला तर तो आपल्या प्रत्येक आवडीनिवडीकडे लक्ष देईल, प्राणाहून आपल्यावर जास्त प्रेम करेल याबाबत तिला खात्री होती.
तरी ज्या वातावरणाला ती कंटाळली होती त्यापासून काही तिची सुटका होणार नव्हती. मकरंदही तिच्यावर प्रेम करत होता. तो धनवान होता. बहुतेक जग त्यानं पाहिलेलं होतं. प्रवासाची त्याला आवड होती. अरविंद म्हणजे सदा ऐकण्यास मिळणारी एक सुंदर संगीताची फोनोग्रामची एक तबकडी होती, तर मकरंद निरनिराळ्या संगीताची मेजवानी देणारा रेडिओ होता. संध्येचे मन अशा प्रकारे होते, पण तिचा अद्याप ठाम निश्चय झाला नव्हता. विवाह होताच मधुचंद्रासाठी आपण काश्मीर येथे जाऊ आणि तिथे 2 महिने घालवल्यानंतर हिंदुस्थानातील सर्व प्रेक्षणीय स्थळे पाहून मुंबईस बिराड करू असं मकरंदने सांगितलं. तर लग्न झाल्यानंतर प्रथम कोकणातल्या एका भिकारखेड्यात असलेल्या कुलदैवताचे दर्शन प्रथम घ्यायचे असे अरविंदने तिला सांगितले होते. अरविंद गंभीर मुद्रेनं आपल्याकडे टक लावून पाहताय असं दिसता संध्या किंचित लाजली. आपल्या मनातील खळबळ त्याने ओळखली तर नसेल ना, असा विचार तिच्या मनात आला. संध्या, तू इतकी गप्प का? अरविंदनं भीतभीत विचारलं. हे बघ, तुला किंवा तुझ्या आईला काही चिंता करण्याची जरूर नाही. मी चिंता नाही करत आहे, संध्या म्हणाली. मी काहीतरी विचार करत होते. मी ज्या एका रहस्यमय माणसाला पाहिलंय त्याचा या अलीकडे धुमाकूळ घालणाऱ्या चोरांशी काही संबंध आहे का याचा विचार करत होते. रहस्यमय माणूस? चिंतायुक्त स्वरात गोदावरीबाई म्हणाल्या. आई, त्या माणसाबद्दल मी तुला सांगितलेच नाही, संध्या म्हणाली. आपण तो विषय काढला नसता तर बरं झालं असतं असं तिला आता वाटू लागलं. आई, तू निष्कारण चिंता करशील म्हणून सांगितलं नव्हतं, पण खरं म्हणशील तर आपणाला चिंता करण्यासारखं काही नाही. अलीकडे कित्येक वेळेला संध्याकाळच्या सुमारास मी आपल्या घराच्या बाजूच्या गल्लीत एका इस्माला बरेच वेळा छुटपुटते पाहिले आहे. त्याचा चेहरा मला कधी नीट दिसला नाही, कारण तो मला दिसताच एकदम अदृश्य होतो. मला वाटतं ते एक भूत असावं. तो दिसण्यात कसा होता? मोठ्या आस्थेनं अरविंदनं विचारलं. एक उंच माणूस आहे, त्याचे केस साफ पिकलेले आहेत, एवढंच काय ते माझ्या दृष्टीस पडले. ही गोष्ट तू मला पूर्वी का नाही सांगितलीस? मकरंदनं तिला विचारलं. एक तर मला तसा भास होत असावा असं मला वाटत होतं, आणि दुसरं अलीकडे होणाऱ्या चोऱ्यांशी त्याचा काही संबंध असावा असं आतापर्यंत तरी माझ्या मनात आलं नव्हतं. तू त्याचा चेहरा पाहिलास काय? अरविंदने विचारले. नाही नाही, तो नेहमी आपलं तोंड फिरवत होता, त्यामुळे त्याच्या सफेद केसांखेरीज मी काही पाहिलं नाही, संध्या म्हणाली. तो पुढे काही ती बोलण्यापूर्वी टिल्लूंची मोटर थरथरली आणि एकदम उभी राहिली. पेट्रोल संपलं की काय? अरविंद आणि मकरंद एकाच वेळी म्हणाले. मला तसंच वाटतंय, टिल्लू म्हणाले. स्टेशनपासून बाहेर पडताना पेट्रोल घालायचं मी ठरवलं होतं. मोटारीतील सर्व उतारूंच्या तोंडून एकाच वेळी दुःखोद्गार निघाला. हसण्याचा व्यर्थ प्रयत्न करत गोदावरीबाई म्हणाले, काही हरकत नाही, येथून काही घर फारसं दूर नाही, शेतातल्या रस्त्यानं जाता येईल. फार छान कल्पना आहे, टिल्लू घाईघाईने मोटारीतून उतरत म्हणाले. ही वेळ सहल करायला फार चांगली आहे.
काका जरा थांबा, अरविंद म्हणाला. तुमची मोटार अशी रस्त्याच्या मध्यभागी टाकून आपल्याला जाता येणार नाही. अरेच्चा, आश्चर्याने त्याच्याकडे पाहत टिल्लू म्हणाले. पण आता आपण दुसरं काय करणार? मोटर तर आता काही चालत नाहीये. तुम्ही ब्रेक काढा, म्हणजे आपण मोटर लोटून बाजूला उभी करून ठेवू. ब्रेक? गोंधळलेला स्वरात टिल्लू म्हणाले. ब्रेक काढायचं म्हणजे काय करायचं? मकरंद काही बोलला नाही. त्याने पुढे होऊन ब्रेक ढिला केला आणि नंतर त्यानं आणि अरविंदनं ती मोटर लोटत रस्त्याच्या कडेला एका शेताजवळ उभी केली. हे दोघेही तरुण फार चांगले आहेत हा, टिल्लू गोदावरीबाईंना म्हणाले. मकरंद, अरविंद आणि संध्या पुढे चालत होती. टिल्लू गोदावरीबाईंसह बऱ्याच अंतरावरून त्यांच्या पाठीमागून येत होते. बाळाभाऊ, आपण कित्येक वर्ष शेजारी आहोत आणि आतापर्यंत एकमेकांच्या विचाराने वागत आलो आहोत, गोदावरीबाई म्हणाल्या. अगदी खरं. ही तुमची संध्या तुम्ही शेजारी राहायला आल्यापासून पाळण्यातून तेव्हा बाहेर पण पडली नव्हती. पण सुरुवातीला तुम्ही बरीच वर्ष शेजाऱ्यांशी काही संबंध ठेवला नव्हता. दीर्घ निश्वास सोडून गोदावरीबाई म्हणाल्या, तो माझा मूर्खपणाच होता. त्यावेळी हे आमचे नुकतेच देवाघरी निघून गेले होते, त्यामुळे जगाशी मुळीच संबंध ठेवू नये असं मला वाटत होतं. पण आता तुम्ही सुखी आहात, तुम्हाला मित्र आहेत आणि आता तुमची संध्याही मोठी झाली आहे आणि म्हणून तर मला तिच्याबद्दल आता चिंता वाटू लागली. मुली मोठ्या झाल्या की आईला किती चिंता वाटते याची तुम्हाला बाळाभाऊ कल्पना येणार नाही. संध्या सुखी व्हावी असं मला वाटतं, पण ती चूक तर करत नाही ना? चूक? ती पोरगी कधी चूक करणार नाही हो. अगदी हलक्या आवाजात गोदावरी बाई म्हणाल्या. त्या दोघांचीही तिच्याबरोबर लग्न करण्याची इच्छा आहे आणि कोणाच्या गळ्यात माळ घालायची हे अद्याप तिने निश्चित केले नाही. तिचा विचार नक्की ठरेपर्यंत थांबायला अरविंद तयार आहे, पण मकरंद मात्र उतावळा झाला आहे. आज रात्री तिने आपले काय ते मत सांगावे असं त्याने तिला सांगितलं आहे. बाळाभाऊ, बहुतेक ती त्याच्या मागणीला होकार देईल असं मला वाटतं. ती भलत्याच माणसाचा स्वीकार करीत आहे असं मला सारखं वाटू लागलंय. बराच वेळ टिल्लू काही बोलले नाहीत. त्यांचा चेहरा आता विचारी आणि प्रेमळ दिसत होता. बाळ टिल्लूला लोक इतके का मानतात हे गोदावरीबाईंना त्यांच्या त्या चेहऱ्याकडे पाहत समजले. टिल्लूचे हृदय म्हणजे करुणेचा आणि दयाचा महासागर होता. इतरांच्या सुखदुःखाशी ते लगेच समरस होत असत. मला वाटते तुमचे म्हणणे बरोबर आहे, टिल्लू म्हणाले. ती चूकच होईल. मकरंद जरी दिसण्यास, बोलण्यात, चालण्यात चांगला आहे तरी पण तो स्वभावाने दुराग्राही आणि काहीसा निष्ठुर असावा असं मला वाटतं. आपल्या मनात भरलेली गोष्ट साध्य करून घेण्यासाठी तो कोणताही बरा वाईट उपाय करण्यास कचरणार नाही असं माझं अनुमान आहे. तुमच्याही लक्षात आलं तर ते, गोदावरीबाई म्हणाल्या. अर्थातच मकरंद या त्याच्या वृत्तीमुळे आपल्या जीवनात यशस्वी होईल, फार मोठा लौकिक कमवेल, पण संध्येच्या बरोबर त्याचं लग्न.
त्यांनी आपलं बोलणं अर्धवट सोडलं. या विषयावर विचार करण्यात गोदावरीबाईंनी कित्येक रात्री जागून काढल्या होत्या. टिल्लूंच्या पुढे आपल्या हृदयातील ती मळमळ बाहेर काढताना त्यांना समाधान वाटत होते. अरविंदाबद्दल तुमचं काय मत आहे? गोदावरीबाईंनी विचारलं. अरविंद म्हणजे जीवन संगीत आहे, टिल्लू म्हणाले. त्याचं हृदय म्हणजे सदा वाहणारं गंगाजल आहे. तो भावनाप्रधान आहे. आपल्या मनातील विचार इतरांसमोर प्रकट करण्यास तो घाबरतो, लाजतो. त्यामुळे तो मंदबुद्धीचा तरुण आहे अशी संध्येची समजूत होणं शक्य आहे. तिला जे काही पाहिजे ते देण्यास मकरंद तयार आहे. वैभव, सुखविलास, प्रवास सर्व गोष्टी तिच्या मनाप्रमाणे देण्याची हिंमत त्याच्यात आहे. तो तिला सर्व जग दाखवू शकतो आणि भटक्या वृत्तीच्या बापाची लेक तेच अधिक पसंत करणार, टिल्लू म्हणाले. इथे आल्यापासून मी तिला घरातच कोंडून ठेवलं, ही माझी चूक झाली. पण बाळाभाऊ, प्रवास करायला माझं मन मुळीच तयार नाही. मी कुठेही गेले तरी पूर्वीच्या आठवणी मला भांडावून सोडतील, गोदावरीबाई म्हणाल्या. संध्या घरातून गेली म्हणजे तुम्ही काय करणार? टिल्लूंनी हळूच विचारलं. मी अर्थातच इथे राहणार. माझं घर सोडून मी कुठेही जाणार नाही. पण याबद्दल मी मुळीच चिंता करत नाही. काही केलं तरी मी संध्येला जन्मभर थोडीच पुरणार आहे. तिनं इथून जावं, आपला संसार थाटावा, सुखी व्हावं असं मला वाटतं. खरं म्हणाल तर संध्या जाणार याची मला मुळीच चिंता वाटत नाही. मला चिंता वाटते ती अरविंदची. अरविंदबद्दल तुम्हाला चिंता वाटते? होय, त्याला बिचारायला अतिशय धक्का बसेल. अगदी लहानपणापासून संध्येबरोबर विवाह करण्याची त्याची इच्छा आहे. त्यानं मला अनेकदा तसं बोलून पण दाखवलंय. तो भावनाप्रधान आहे असं तुम्ही मगा म्हणालाच. अरविंदाबद्दल आपण चिंता करण्यात काय अर्थ आहे? टिल्लू म्हणाले. त्याच्यासारखे लोक स्वतः दुःखी होऊन अनेकांना सुखी करण्यासाठी जन्माला येत असतात. अरविंदच्या हृदयावर मोठा आघात होईल आणि त्या आघातामुळेच कदाचित त्याच्या आयुष्याला वेगळं वळण लागेल. तेव्हा तुम्ही त्याच्याबद्दल काही चिंता करू नका. कदाचित मकरंद संध्येला अत्यंत सुखी ठेवेल किंवा अरविंद एक जगप्रसिद्ध पुरुष होईल आणि त्याने संध्येला एकेकाळी मागणी घातली होती असं आपण मोठ्या अभिमानाने म्हणू. टिल्लूंच्या त्या बोलण्यामुळे गोदावरीबाई प्रसन्न झाल्या. घर जवळ आले होते. त्यांनी आनंदाने टिल्लूंचा निरोप घेतला. टिल्लूही आनंदाने आपल्या घरात शिरणार होते. तो संध्या त्यांच्याजवळ आली आणि त्यांच्या हातात पुडकी देत म्हणाली, काका ही घ्या. संध्ये, तू माझ्यासाठी हा कशाला त्रास घेतलास? माझ्यासाठी काय घेऊन आली आहेस? काका, ही तुमचीच पुडकी आहे. मोटारीत असताना तुम्ही ती माझ्या हातात दिली होती. असं बोलून संध्या निघून गेली. त्या पुडक्यांकडे पाहताच टिल्लूंचा आनंद मावळला. आपण स्टेशनवर कशासाठी गेलो होतो हे त्यांना आठवले. चोरीच्या तपासासाठी आपण धनंजयांना बोलवले होते आणि ते आले नाहीत हे त्या पुडक्याकडे पाहताच त्यांना आठवले. घरात शिरताच त्यांनी पुन्हा एकदा तारेचा मसुदा तयार केला. पुन्हा जर माझ्या घरात चोरी झाली तर तुम्हीच त्याला जबाबदार ठराल. आमचे सर्वांचे खून झाले तर तुमचे समाधान होईल ना? तुम्हाला आणखीन काय लिहावे ते मला समजत नाही. टिल्लू.
त्यांच्या घरात टेलिफोन होता. पोस्ट ऑफिसला फोन करून ती तातडीची तार धनंजयना लवकरात लवकर रवाना करण्याची त्यांनी व्यवस्था केली आणि नंतर मोठ्या समाधानाने चोराने मोडलेल्या खिडकी वाटे ते बाहेर बघत राहिले. बाहेर अंधार पडला होता, पण टिल्लूंना काही दिवा लावण्याची आठवण झाली नाही. बऱ्याच वेळाने आपण रस्त्यातच आपली मोटार टाकली या गोष्टीची त्यांना आठवण झाली आणि दिव्याशिवाय तशीच मोटर राहून देणे हा गुन्हा आहे हे त्यांच्या लक्षात येऊन त्यांनी घाईघाईने पुन्हा कपडेच अडवले आणि ते बाहेर निघाले. पेट्रोलशिवाय ती मोटर आपल्या घरी परत आणता येणार नाही हे मात्र ते विसरले होते. रात्र अंधारी होती आणि मोटर कुठे ठेवली होती हे विसरून गेल्यामुळे वेड्यासारखे इकडे तिकडे भटकत होते. त्यावेळी गोदावरीबाईंबद्दल त्यांच्या मनात विचार घोळत होते. आपण मोटार आणण्यासाठी बाहेर निघालो आहोत हेही ते आता विसरून गेले होते. गोदावरी बिचारी फार चांगली बाई आहे. आता संध्या निघून गेल्यानंतर ती बिचारी एवढ्या मोठ्या घरात कशी राहणार? ऐनवेळी धनंजयांनी माझा केसाने गळा कापला. त्यांनी डिटेक्टिव्हगिरी तरी का करावी? ते एकाएकी टिल्लूंची बडबड थांबली आणि ते दगडाप्रमाणे निश्चल उभे राहिले. काही क्षणात ते भानावर येताच त्यांनी धावण्यास सुरुवात केली. गोळीबाराचा आवाज ऐकून ते दचकून उभे राहिले होते आणि कोणीतरी दुःखाने विव्हळत आहे हे लक्षात येताच त्यांनी बाजूच्या झाडीकडे धाव घेतली होती.